नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं काय ते समजेल. तर आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आमचा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण टॉपिककडे वळूया. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 68. पहिलं वाक्य बघू. असे कोणी म्हणत असेल तरी ते खरं नाही. असे कोणी म्हणत असेल तरी ते खरं नाही. वाक्य येणार, No matter who says so, it's not true. No matter who says so, it's not true. म्हणजे असे काहीतरी कोणी काही म्हणत असेल, सांगत असेल तर ते खरं नाही असं आहे ते. नो मॅटर इथे यूज केलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. तुला ती आवडते की नाही हे मला माहीत नाही. तुला ती आवडते की नाही हे मला माहीत नाही. वाक्य येणार, I don't know whether you like her or not. I don't know whether you like her or not. I don't know म्हणजे काय, मला माहीत नाही आहे. त्याच्या whether you like her or not म्हणजे तुला ती आवडते की नाही हे मला माहीत नाही असं आहे ते. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मला सार्वजनिकपणे बोलायची सवय नाही. मला सार्वजनिकपणे बोलायची सवय नाही म्हणजे सार्वजनिक ठिकाणी म्हणजे सार्वजनिक जे बोलतात, डिस्कस करतात तसं बोलायची मला सवय नाही असं आहे ते. वाक्य येणार, I am not accustomed to speaking in public. I am not accustomed to speaking in public. म्हणजे सवयीसाठी अकस्टम्ड यूज केलेला आहे. हॅबिट पण येतं, पण इथे हे बरोबर आहे, सुटेबल आहे, म्हणून इथे अकस्टम्ड यूज केलेलं आहे सवयीसाठी. नाही आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून नॉट वापरलेलं आहे. आणि स्पीकिंग इन पब्लिक म्हणजे सार्वजनिकपणे बोलायला.
त्याच्यानंतर चौथं वाक्य, परदेशी भाषा बोलणे सोपे नाही. परदेशी भाषा बोलणे सोपे नाही. वाक्य येणार, It's not easy to speak a foreign language. It's not easy to speak a foreign language. Foreign language म्हणजे परदेशी भाषा. इझी म्हणजे काय? सोपं. आणि नॉट आहे कारण नाही आहे म्हणून. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, आपण न जाण्याचा गंभीरपणे विचार करत आहात का? आपण न जाण्याचा गंभीरपणे विचार करत आहात का? वाक्य येणार, Are you seriously thinking about not going? Are you seriously thinking about not going? आणि क्वेश्चन्स मार्क. हे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून इथे रचना चेंज झालेली आहे. पहिल्यांदा बघा काय आहे, आर आहे. आर म्हणजे हेल्पिंग वर्ब. त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे यू. त्याच्यानंतर सिरियसली म्हणजे गंभीरपणेसाठी सिरियसली आलेलं आहे. त्याच्यानंतर आलेलं आहे व्हर्ब थिंक, त्याला ING लागलेलं आहे, म्हणजे व्हर्ब फोर झालेलं आहे. त्याच्यानंतर नॉट आणि गोईंग वापरलेलं आहे. म्हणजे हे बघा कसं आहे ते वाक्य, Are you seriously thinking about not going आणि क्वेश्चन्स मार्क. इथे लक्षात घ्या, थिंकिंग पण आहे आणि गोईंग पण आहे. लक्षात घ्या, थिंकिंग पण आहे आणि गोईंग पण आहे. इथे मेन व्हर्ब बघायला गेलं तर आहात का, विचार करत आहात का, बरोबर ना, म्हणून थिंकिंगसाठी आहे आणि नॉट आहे आणि गोईंग आणि क्वेश्चन्स मार्क दिलेला आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघू. माझ्या कृतीसाठी मी तुम्हाला जबाबदार धरणार नाही. माझ्या कृतीसाठी मी तुम्हाला जबाबदार धरणार नाही. वाक्य येणार, I am not accountable to you for my actions. I am not accountable to you for my actions. Accountable लक्षात घ्या, इथे जबाबदार आहे, रिस्पॉन्सिबल म्हणून पण आहे शब्द, पण अकाउंटेबल जरा हेवी शब्द आहे, जड शब्द आहे, त्याच्यामुळे इम्प्रेशन चांगलं पडतं, म्हणून इथे अकाउंटेबल यूज केलेलं आहे. बघा, I am not accountable to you for my actions आणि फुल स्टॉप आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, माझा मित्र इथे नसल्यामुळे मी निराश झालो. माझा मित्र इथे नसल्यामुळे मी निराश झालो. वाक्य येणार, I am disappointed that my friend is not here. I am disappointed that my friend is not here. Disappointed म्हणजे निराश आणि झालो, म्हणून I am appointed disappointed केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर नॉट वापरलेलं आहे बघा कुठे, is not here म्हणून वापरलेलं आहे.
आणि फुल स्टॉप आहे. त्याच्यानंतर बघा आठवं वाक्य. रीनाने त्याला सेकंड हँड कार म्हणजे वापरलेली, सेकंड हँड मीन्स वापरलेली कार न घेण्याचा सल्ला दिला. रीनाने त्याला सेकंड हँड कार न घेण्याचा सल्ला दिला. वाक्य येणार, Reena advised him, advised him, advised him म्हणजे त्याला सल्ला दिला, not to buy the second hand car, not to buy the second hand car म्हणजे रीनाने सेकंड हँड घेऊ नकोस असं त्याला सल्ला दिला. Reena advised him not to buy the second hand car. त्याच्यानंतर नववं वाक्य. आमचे धोरण भविष्यासाठी तयार करण्याचे आहे, भूतकाळासाठी नाही. म्हणजे आमचे जे धोरण आहे, आमची जी पॉलिसी आहे ती भविष्यासाठी आहे, तर ते भूतकाळासाठी नाही आहे असं आहे. वाक्य येणार, Our policy is to build for the future, not the past. Our policy is to build for the future, not the past. म्हणजे फ्युचर म्हणजे भविष्य, पॉलिसी म्हणजे धोरण, not the past म्हणजे भूतकाळासाठी नाही असं. त्याच्यानंतर 10वं वाक्य. तिने मेकअप केलेला नसतानाही ती खूप सुंदर दिसत आहे. तिने मेकअप केलेला नसतानाही ती खूप सुंदर दिसत आहे. वाक्य येणार, Even when she is not wearing makeup, she is very beautiful. Even when she is not wearing makeup, she is very beautiful. म्हणजे तिने मेकअप केलेला नसतानाही, म्हणजे वेअरिंग मेकअप म्हणजे मेकअप केलेला नसतानाही ती कशी दिसत आहे? खूप सुंदर म्हणजे व्हेरी ब्युटिफुल दिसत आहे असं आहे. त्याच्यानंतर 11वं वाक्य. ती त्याच्यावर दयाळू नाही. खरं तर ती कोणावरही दयाळू नाही, म्हणजे तिच्यात दयाळूपणा नाहीच आहे असं आहे वाक्य. ती त्याच्यावर दयाळू नाही म्हणजे दयाळूपणा नाही आहे, म्हणजे कोणावरही त्याला दया येत नाही असं आहे. वाक्य आहे ना, She isn't kind to him म्हणजे इझंट, इझंट वापरलेलं आहे कारण दयाळू नाही म्हणून, काइंड दयाळूसाठी. She isn't to him. In fact, she is not kind to anyone. In fact, she is not kind to anyone म्हणजे तर ती, in fact she is not म्हणजे ती कोणा, एनी वन म्हणजे कोणाही बरोबर ती दयाळू नाही असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर 12वं वाक्य. मी 10 वाजल्यानंतर दूरदर्शन न पाहण्याचा नियम बनवला म्हणजे केला, म्हणजे 10 वाजल्यानंतर मी टेलिव्हिजन बघणार नाही, दूरदर्शन बघणार नाही. वाक्य येणार, I made it a rule not to watch television after 10 o'clock.
I made it a rule not to watch television after 10 o'clock. म्हणजे मी स्वतःचा नियम असा बनवला की मी 10 वाजल्यानंतर टेलिव्हिजन बघणार नाही, पाहणार नाही. त्याच्यानंतर 13 वाक्य, मला तीव्र डोकेदुखी म्हणजे अर्धशिशी म्हणतात त्याला, चा त्रास आहे. मला तीव्र डोकेदुखी म्हणजे अर्धशिशीचा त्रास आहे. वाक्य ना, I have a migraine. I have a migraine. Migraine म्हणजे अर्धशिशी, म्हणजे तीव्र डोकेदुखी असं आहे ते. त्याच्यानंतर 14 वाक्य, मला कानदुखी आहे. मला कानदुखी आहे. वाक्य ना, I have an earache. I have an earache. Earache लक्षात घ्या, एन वापरलेला आहे, ए एन, कारण स्वर आहे. A E I O U यापैकी कोणी असेल, स्वर असेल तर त्याच्या अगोदर एन वापरले जाते. इथे बघा ई आहे म्हणून त्याच्या अगोदर एन वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आणि कानदुखीला काय म्हटलं तर इयरएक आणि तीव्र डोकेदुखीला मायग्रेन. त्याच्यानंतर नेक्स्ट 15वं, किमती वाढल्या आहेत. किमती वाढल्या आहेत. वाक्य ना, Prices have jumped. Prices have jumped. Jumped करणे म्हणजे वाढणे असं आहे. Prices have jumped. त्याच्यानंतर 16 वाक्य, आमच्याकडे काटा असू शकतो का? आमच्याकडे काटा असू शकतो का म्हणजे चमचा, काट्याचा चमचा. लक्षात घ्या, काट्याचा चमचा म्हणजे फोर्क असू शकतो का? वाक्य ना, Could we have a fork? Could we have a fork? आणि क्वेश्चन्स मार्क म्हणजे असू शकतो का आपल्याकडे? प्रश्नार्थक वाक्य आहे, हो किंवा नाही आन्सर येतं. त्याच्यामुळे इथे काय वापरलेलं आहे? पहिल्यांदा ॲक्झिलरी वर्ब्स पहिलेला आहे, कुड पहिल्यांदा आलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर 17वं वाक्य, रात्रीचे जेवण केले आहे का? रात्रीचे जेवण केले आहे का? हे पण हो किंवा नाही उत्तर आहे, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात होणार, त्याच्यानंतर चालू होणार. वाक्य बघा, Have you eaten dinner? Have you eaten dinner? हे वाक्य कुठलं आहे? पूर्ण पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. Have has plus क्रियापदाचं तिसरं रूप येतं ते, म्हणून एट, ईट, ईटचं तिसरं रूप इटन आलेलं आहे. आणि हॅव वापरले जातं, have has वापरलं जातं, करता येतो. इथे बघा हॅव आलेलं आहे कारण यू आहे म्हणून, आणि क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे इटन आलेलं आहे आणि डिनर आणि लास्टला questions mark. Have you eaten dinner and questions mark. त्याच्यानंतर नेक्स्ट 18 वाक्य, आमच्याकडे मोकळा वेळ आहे. आमच्याकडे मोकळा वेळ आहे. वाक्य ना, We have time to spare. We have times to spare म्हणजे आमच्याजवळ काय, टाईम टू स्पेअर मीन्स मोकळा वेळ.
वी, वी म्हणजे आमच्याकडे, हॅव आहे म्हणून आणि फुल स्टॉप लास्टला येतो. त्याच्यानंतर 19वं वाक्य, मला येथे खूप वेदना होत आहेत. मला येथे खूप वेदना होत आहे. वाक्य ना, I have a bad pain here. I have a bad pain here. Bad pain, bad pain म्हणजे खूप वेदना होत आहे म्हणून तिथे बॅड पेन यूज केलेला आहे. हिअर म्हणजे येथे. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं वाक्य, आम्हा सर्वांना तुझी आठवण आली. आम्हा सर्वांना तुझी आठवण आली. वाक्य ना, we all have missed you. We all have missed you. We म्हणजे आम्ही, सर्वांना म्हणजे ऑल यूज झालेला आहे. आहे साठी आली म्हणजे have use झालेला आहे. मिस्ड you म्हणजे आठवण आणि तुझीसाठी असं वाक्य आहे. We all have missed you. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वं वाक्य, माझ्याकडे खूप जुना स्टॅम्प म्हणजे तिकीट आहे. माझ्याकडे खूप जुना स्टॅम्प म्हणजे तिकीट आहे. वाक्य ना, I have a very old stamp. I have a very old stamp. Very old stamp म्हणजे खूप जुना स्टॅम्प. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वं, मला अनेकदा भयानक स्वप्ने पडतात. मला अनेकदा भयानक स्वप्ने पडतात. वाक्य ना, I often have nightmare. I often have nightmare. Nightmare म्हणजे भयानक स्वप्ने आणि ऑफन म्हणजे अनेकदा. म्हणजे कसं वाक्य आलेलं आहे ते लक्षात घ्या. I often have nightmare. त्याच्यानंतर 23वं वाक्य, तुम्हाला खूप कठीण जाईल. तुम्हाला खूप कठीण जाईल. वाक्य ना, you will have a hard time. You will have a hard time. जाईल आहे, भविष्यकाळ आहे म्हणून इथे will use झालेला आहे. त्याच्यानंतर have use केलेला आहे आणि हार्ड टाईम म्हणजे खूप कठीण. त्याच्यानंतर नेक्स्ट 24वं वाक्य, माझ्याकडे एकसारखे जुळे आहेत. माझ्याकडे एकसारखे जुळे आहेत. वाक्य ना, I have an identical twins. I have an identical twin. एकसारखे जुळे, एकसारखे जुळे म्हणजे आयडेंटिकल ट्विन आहेत. असं ॲन वापरलेलं आहे कारण AEIOU माहीत असेल तुम्हाला स्वरचं. त्याच्यानंतर 25वं वाक्य, मला खूप काही करायचे आहे. मला खूप काही करायचे आहे. वाक्य ना, I have a great deal to do. I have a great deal to do म्हणजे खूप काही मला काय करायचं आहे, खूप काही करायचं आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. वाचल्यावर तुमच्या व्यवस्थित लक्षात येतील. जर येत नसतील तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा, कारण रोजच्या दैनंदिन जीवनात, व्यवहारात आपण याचा वापर करतो. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे पण जाऊन आम्हाला नक्की भेट द्या आणि फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. तसंच प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आमचं लिंक्डइन अकाउंट पेज आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे या प्लॅटफॉर्मला पण आमच्या अवश्य भेट द्या आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता असाच नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.